कोकणचा कॅलिफोर्निया करू म्हणणाऱ्यांनो, कॅलिफोर्नियाच काय, युरोपातून आलेले पर्यटक आपल्या मातीच्या घरात राहून सारवलेल्या खळ्यात घावणे आणि चटणी खात बसले. ज्याला आपण गरिबी समजतो ना, तीच यांच्यासाठी लक्झरी आहे. Luxury in simplicity. साधेपणातलं सुख हल्ली कुठे अनुभवायला मिळतं ना? यांच्याकडे खूप पैसा आहे, पण समाधानातला आनंद देणारं गाव बघायला ते कोकणात आहे. साध्या भोळ्या शेतकऱ्यांसोबत नैसर्गिक मातीच्या घरात राहायला, चुलीवरचं ऑथेंटिक फूड खायला, बावडीचं निर्मळ पाणी प्यायला, प्युअर ऑक्सिजन घ्यायला, तुमच्या शेतात व्हॉलेंटिअरिंग करायला, तुमचे गावठी नॅचरल प्रोडक्ट्स घ्यायला, तुमचं हे साधं सिंपल जगणं लक्झरी म्हणून अनुभवायला. निसर्ग जगात सगळीकडे आहे, पण निसर्गाशी एकरूप होऊन कसं जगावं याचं सायन्स, याची कला आपल्याकडे आहे आणि हीच क्लायमेट फ्रेंडली लाईफस्टाईल बघायला आणि जगायला लोक यायला. कॅलिफोर्नियाच काय, जगातल्या कुठच्याही भागाशी कोकणाची तुलना होऊ शकत नाही, कारण हे नैसर्गिक जगण्याचं विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी ऑफ लाईफ. लक्षात ठेवा, झाकली मूठ सव्वा लाखाची असते. इंस्टाग्रामवरती लोकेशन्स व्हायरल करून पर्यटन वाढणार नाही, पण गर्दी मात्र नक्कीच वाढेल, कचराही वाढेल. टुरिझमच्या नावाखाली बिल्डर लॉबी कोकणात घुसते आहे. हळूहळू इथला स्थानिक माणूस बाहेर फेकला जाईल. मग कोकणाचा कॅलिफोर्निया नाही, पण मुळशी पॅटर्न मात्र नक्कीच होईल.